सोबती संस्थेच्या माध्यमातून गेली एकोणीस वर्ष शालेय साहित्य व दिवाळीत फराळ वाटप केले जात आहे. या काळात सोबती संस्थेत माणसे जोडली गेली आहेत. धैर्य, चिकाटी व प्रामाणिकपणे काम केल्यास आपले उद्दिष्ट सफल होते. आजच्या स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर कठोर मेहनत घेतल्यास यश आपोआप तुमच्या पायाशी येईल. तुम्हाला काही अडचण असेल तर विजयकडे मांडा, त्या सोडविण्यासाठी प्रयत्न करू. बोरी परिसरात सोबतीचे कार्य अखंड सुरू राहील अशी ग्वाही सोबती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब नेने यांनी बोरी येथे शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात मार्गदर्शन करताना दिली. पत्रकार विजय मोकल यांच्या प्रयत्नाने तसेच कल्याणी पाटील, नंदकुमार पाटील यांच्या सहकार्याने बोरी परिसरातील विद्यार्थ्यांचे प्रतिपालकत्व सोबती संस्थेने स्वीकारले आहे. या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याबरोबरच छत्री व इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सोबतीचे अध्यक्ष बापूसाहेब नेने, शुभांगी नेने, विजय मोकल, विजया जगडे, निलेश म्हात्रे, बोरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच स्वप्नील कोठावळे, ग्रामपंचायत सदस्या विमल म्हात्रे, अनंत कोठावळे, कृष्णा म्हात्रे, चंद्रकांत म्हात्रे, अनिल मोकल, कल्याणी पाटील, स्मिता मोकल, पत्रकार विनायक पाटील, रुपेश गोडिवले, अजित गावंड, अक्षय गावंड आदींसह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबती संस्था एकोणीसाव्या वर्षात पदार्पण करीत असून सोबतीचे बोरी गावाशी विशेष नाते आहे. त्यामुळेच गेल्या एकोणवीस वर्षात विविध उपक्रमातून सोबतीच्या माध्यमातून बोरी परिसरात आरोग्य शिबिर, ज्येष्ठ नागरिकांसाठी सहल, महिला जनजागृती कार्यक्रम व इतर कार्यक्रमातून ऋणानुबंध जपण्यात आला आहे.
कौतुक वाटतं की आम्ही कुठची गोष्ट विजयला सांगावी की विजय असं असं गोष्ट घडायला हवे आणि विजय आमच्या मदतीला उभा असतो. आम्ही तुमच्याकडे येतो, तुमचा आमचा विशेष असा परिचय नाही, परंतु विजयच्या माध्यमातून विजय जे सांगेल ह्या गावातलं कुठचंही मूल आम्ही सिलेक्ट केलेलं नाही, सगळं विजय सिलेक्ट करेल त्याला आम्ही हो म्हणतो, याच्या पलीकडे काही हे करत नाही. कारण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तो वेडवाकडा माणसाला किंवा मुलाला आमच्याकडे रेकमेंड करणार नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की एक सरकार बदलल्यानंतर ज्या काही गोष्टींचं हे होतं त्यामुळे आम्हाला आमचे अनेक कार्यक्रम बंद करायला लागले. ज्यावेळेला त्यांनी एक अट आणली की एका ट्रस्टनी दुसऱ्या ट्रस्टला मदत करायची नाही, हे म्हटल्याबरोबर आम्हाला जे मुंबई पुण्याचे आमच्या नातेवाईकांनी केलेले मोठे जे ट्रस्ट आहेत की जिथून लाखो रुपये आम्ही आणत होतो आणि लोकांना वाटत होतो, त्याच्यावर एकदम बंदी आली आणि आम्ही तिथे रायगडमध्ये आणणाऱ्यांना पंचवीस तीस लाख रुपये दरवर्षीचे आमचे तुटले, पण त्याला नाईलाजच होता. आम्ही पेणमध्ये एक वेगळा प्रकार हे केला होता, अठ्ठावीस महिलांना दर महिना पाचशे रुपये आम्ही देत होतो, त्यांची खाती उघडून दिली होती, आमच्या खात्यातून त्यांच्या खात्यात पैसे जायचे. पण हे ज्या वेळेला एक नियम बदलले गेले त्या मिनिटाला तो कार्यक्रम बंद करायला लागला. आजही त्या बाया रडत येतात आणि त्यामुळे आम्ही परत पुनर्जीवन आम्ही करणार आहोत. आम्ही बाहेरच्या ट्रस्टची मदत न घेताना आम्ही आमच्या पद्धतीनेच आम्ही इथे काम करण्याचं निश्चित धोरण ठरवलेलं आहे.
विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही ठिकठिकाणी आमची जी माणसं आहेत, इथं दोन माणसं त्यातली हजर आहेत, स्वतः विजय आहे, त्याच्या पलीकडे आमचा निलेश आहे, की ही सांगतात ती माणसं पूर्णपणे तपासून की ह्या मुलाला खरंच मदतीची गरज आहे, अशाच मुलांची आमच्याकडे रेकमेंडेशन केली जाते आणि आम्ही तात्काळ त्या मुलाला मदत करण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.